काल रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांनी त्यांच्या बहिणीकडे न जाता माझ्या घरी येऊन मला माझे कैलास भाऊ यांनी मला मदत मिळवून दिली.
डायरेक्टली आमच्या बहिणीकडे आली आणि त्यांनी बहिणीकडून म्हणजे एक आर्थिक मदत म्हणजे रक्षाबंधनाची म्हणून त्यांनी मदत केली. आणि पुढे हे
काल कैलास घाडगे पाटील जे आहेत आमदार, शिवसेनेचे आमदार आहेत ते काल राखी पौर्णिमेचा सण होता, स्वतः त्यांच्या बहिणीला न भेटायला जाता या बहिणीला भेटायला आले. म्हणजे बहीण म्हणून एक त्यांनी स्वीकार केला. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, ग्रामीण भागामध्ये काय घडतं त्याच्यावर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने नजर टाकतोय आम्ही. 25 जुलै रोजी एक घटना घडली होती. 25 जुलै 2025 रोजी ती घटना होती कळंब तालुक्यातल्या खामसवाडी गावामध्ये. त्या गावामध्ये एक शेतकरी त्या शेतामध्ये काम करत असताना त्याच्या अंगावर तारा पडल्या आणि त्याचं दुर्दैवी निधन झालं. त्या शेतकऱ्याला छोटे छोटे 3 मुली आहेत, पत्नी आहे आणि परिस्थिती खूप हालाकीची आहे. त्याची बातमी आम्ही दाखवली होती. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांनी त्या कुटुंबाला मदत केली. आणि काल राखी पौर्णिमा होती, रक्षाबंधनाचा सण होता. काल एक भाऊ म्हणून एका बहिणीला मदत करण्यासाठी कळंब धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी त्या कुटुंबाची भेट घेतली आणि त्या कुटुंबाला मदत केली. आता मदत केली मात्र त्यांनी कुठल्याही प्रकारे फोटो काढू दिला नाही. मी त्यांना रात्री फोन केला होता, मला माहिती मिळाल्यानंतर, तर त्यांनी फोटो काढू दिला नाही किंवा त्यांना असं ते नको वाटलं असं त्यांनी सांगितलं. कारण मदत केली ही ठीक आहे, पण एक बहीण म्हणून मी त्याला भेटायला गेलो होतो त्या महिलेला, असं त्यांनी सांगितलं. आता राखी पौर्णिमे दिवशी एक आमदार भेटायला जातात, स्वतःच्या बहिणीला नंतर भेटायला गेले, पण ज्या घटना घडली होती त्यांच्या मतदारसंघातला विषय होता आणि खामसवाडी गावातला विषय होता. त्या शेतकऱ्याचं नाव दत्तात्रय उर्फ अनिल गुंड नाव होतं. त्यांच्या पत्नीला काल त्या आमदारांनी भेट दिली आणि त्यांना आर्थिक मदतसुद्धा केली. आता ती महिला तिथं खामसवाडीमध्ये नाही तर त्यांच्या माहेरी आलेले आहेत ते. हे त्यांचे छोटे छोटे मुलं आहेत, ते अनिल गुंड आहेत, ते याच मुलाची, याच परिवाराची मी तुम्हाला बातमी दाखवली होती आणि ते स्कॅनर पण टाकलं होतं, याच्यात पण स्कॅनर टाकणार आहे. तुम्ही ही पण बातमी बघून आणखी सुद्धा या कुटुंबाला मदत करू शकता, कारण छोटी मुलं आहेत आणि यांच्या कुटुंबावर खूप मोठा आघात झालेला आहे. कुटुंब करता लाईटचं करंट चालू असताना ते शेतामध्ये त्या कुटुंबकर्त्याचं दुर्दैवी निधन झालं आणि छोटी छोटी मुलं आहेत ना, पोरके झालेले आहेत. ही महिला आहे, यांनाच ताईंना मदत केली काल. तुम्ही इथं आमदार आले होते तुमच्या घरी खामसवाडीला, आमदार कैलास पाटील आले होते. काय मदत केली तुम्हाला, काय वाटलं त्यांनी एक बहीण म्हणून तुमच्याकडे आले ते काल राखी पौर्णिमेचा सण होता. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव सोनाली दत्तात्रय गुंड.
बरं, काय घटना घडली होती सुरुवातीला?
आम्ही रानात काशा इचत होतो दोघंजण, अचानक तार तुटून कोसळली अंगावर.
बरं, मग पुढं काय झालं?
मग पुढं आता त्याच्यानंतर तुम्हाला ती घटना तर दुःखद घडली. तिथं ह्या घटनेनंतर पालकमंत्र्यांनी पण मदत केली आणि काल आमदार पण आले होते. काय बोलले आमदार आल्यानंतर तुम्हाला भेटल्यावर?
काल रक्षाबंधनाला त्यांच्या बहिणीला सोडून मला भेटायला आले आणि मला मदत पण केली. कोणती पण अडचण आली तर मी मदतीला धावून येईन असे आश्वासन दिले मला त्यांनी.
काय वाटलं बरं तुम्हाला? म्हणजे आता तुम्हाला एवढे तर हे सगळे कुटुंबाचा आधार गेलेला आहे, आमदार साहेबांनी मदत केली, पालकमंत्र्यांनी पण मदत केली त्याच्यापूर्वी.
माझ्या कुटुंबाला त्यांचा मोठा आधार झाला. काल रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांनी त्यांच्या बहिणीकडे न जाता माझ्या घरी येऊन मला माझे कैलास भाऊ यांनी मला ही मदत मिळवून दिली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
बघा, थोडं महिलेला बोलण्यासाठी थोडं अडचण येतात. काय नाव तुमचं?
प्रवीण देशमुख.
बरं. आता हे ताईचं घटना घडली तुमच्या तिकडं, तुम्ही भाऊ आहेत त्यांचे?
भाऊ आहे.
मग काय आता मदत केली काल आमदार साहेबांनी, रक्षाबंधनाचा सण होता आणि त्यांच्या बहिणीकडनं आता या बहिणीकडे आले ते.
ह्याच्या आधी पालकमंत्री आपले धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी बी मदत केली. परत पुन्हा काल कळंब मतदारसंघाचे, धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील हे पण आले आणि पहिल्यांदा म्हणजे त्यांच्या बहिणीकडनं जाता डायरेक्टली आमच्या बहिणीकडे आले आणि त्यांनी बहिणीकडून म्हणजे एक आर्थिक मदत म्हणजे रक्षाबंधनाची म्हणून त्यांनी मदत केली आणि पुढे इथून आश्वासन दिले की कधीही अडचण आली अर्ध्या रातचा फोन करा, मी मदतीला धावून येईन.
कशी परिस्थिती आहे कुटुंबाची एकंदर सगळी?
परिस्थिती एकदम म्हणजे हालाकीची आहे सध्या. म्हणजे पत्र्याचं एकदम घर आहे, गळत आहे ती, म्हणजे राहण्यासाई म्हणजे राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. तीन लहान लहान छोटे छोटे मुले आहेत त्या, त्यांनी एकदम म्हणजे हालाकीची एकदम बिकट परिस्थिती आहे. ज्यांना म्हणजे वाटतं आर्थिक मदत म्हणजे आणि म्हणजे आमदार साहेबांनी केली असेल, बाकीचे म्हणजे जे नेते मंडळी आहेत त्यांनी बी आर्थिक मदतीसाठी थोडा हातभार पुढे हे करावा एवढा.
छोट्या छोट्या मुली आहेत तीन.
हां, तीन मुली छोट्या छोट्या आहेत.
तुम्हाला तीन मुली आहेत आता. पहिली मुलगी किती, काय नाव मुलीचं पहिलं?
ईश्वरी दत्तात्रय गुंड, इयत्ता 5वीमध्ये शिकत आहे ती आणि 2 नंबरची पहिलीला आहे आणि सगळ्यात छोटी 4 वर्षाची आहे.
बर, आता तीन मुलीच आहेत तुम्हाला? बर बर. बघा, खामसवाडी गावामध्ये दुःखद घटना घडली 25 जुलै 2025 रोजी. एक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये काम करत असताना त्यांच्या अंगावर तारा पडल्या आणि त्या शेतकऱ्याचं दुःखद निधन झालं. त्याच्यानंतर आम्ही ती बातमी दाखवली होती. ती बातमी बघून मदतीचा ओघ सुद्धा सुरू झाला आहे. काही ग्रामस्थांनी सुद्धा, नागरिकांनी, गावकऱ्यांनी सुद्धा काही मदत जमा केलेली आहे. मात्र हे जे कुटुंब आहे सध्या, या कुटुंबाचा आधार गेल्याने हे कुटुंब सध्या उघड्यावर झालेलं आहे. तीन छोट्या मुली आहेत, एक महिला, आता त्यांना राहायला घर सुद्धा नाही. मी त्या घराची सुद्धा वास्तव परिस्थिती दाखवली होती. एक छोटं पत्र्याचं शेड आहे आणि त्या पत्र्याच्या शेडमध्ये सगळीकडून आता पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळे गळ काय आहे, तिथं राहायला बसायला सुद्धा जागा नाही. तशामध्येच हे तिथं राहत होते ते कुटुंब घेऊन ते शेतकरी. मात्र आता ते एकटी महिला तिथं कसं राहणार हे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. पालकमंत्र्यांनी मदत केली आणि काल कैलास घाडगे पाटील जे आहेत आमदार, शिवसेनेचे आमदार आहेत ते काल त्यांची काल राखी पौर्णिमेचा सण होता आणि स्वतः त्यांच्या बहिणीला न भेटायला जाता या बहिणीला भेटायला आले. स्वतः यांनी म्हणजे बहीण म्हणून एक त्यांनी स्वीकार केला आणि यांना मदतसुद्धा दिलेली आहे. मदत दिल्यानंतर त्या कुटुंबाची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. मी माझ्या बाजूला आणखीन पण स्कॅनर देणार आहे, त्या स्कॅनरवर तुम्ही थेट आणखीन मदत करू शकता. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर या बातमीमध्ये नाही, दुसऱ्या बातमीमध्ये मी नंबर देणार आहे. निळ्या पट्टीतला नंबर हा माझाच आहे आणि आमचा चॅनल एक नंबरचा आहे. या चॅनलची वर 4 कोटी 95 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही हे चॅनल आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.